नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. शाळेला जाण्यासाठी जीव तळमळत होता, पण दादासमोर उभं राहून मी शाळेला जाणार म्हणून सांगायचं धाडस होत नव्हतं. फोडून काढील अशी भीती वाटत होती. म्हणून माझ्या फात्यानं दादाला कुणीतरी सांगावं यासाठी धडपडत होतो. मळ्यात जन्म घालून काही मिळणार नाही याची खात्री वाटत होती. आजाच्या वेळी होतं ते दादाच्या वेळी नव्हतं. शेती त्याला जास्तच खड्ड्यात घालत होती. शिकलो की नोकरी मिळत, चार पैसे जवळ साठतील, विठोबा अण्णाप्रमाणे काही करता येईल असं आतात वाटू लागलं होतं. दिवाळी झाल्यावर महिनाभरात घाणा झाला. घाणा लवकर लागला की उसाला धारण चांगली मिळती असा दादाचा अंदाज. तो काहीसा खरा होता. घाणं सगळीकडे सुरू झालं की पेठेला गूळ जास्त जातो आणि धारण उतरू लागते. अशा वेळी नंबर 1चा नंबर 2चा गूळ पेठेला भरपूर गेला आणि आमच्यासारख्या मळ्यात पिकणारा नंबर 3चा गूळ मग मागं पडून राहतो. मग त्याला आणखी पाडून मागतात. बाकीचे शेतकरी नेमका उलटा विचार करत. ऊस जास्त दिवस म्हणजे त्याचे दिवस भरेपर्यंत रानात ठेवला, 4 दिवस वाढ ठेवला तर ऊसाला उतार चांगला पडतो. म्हणजे तेवढ्यात रसाचे प्रमाण कमी असतं आणि मदनाचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे गूळ जास्त येतो. पण दादाला जास्त गूळ होण्यापेक्षा आणि त्याला कमी धारण लागण्यापेक्षा गूळ थोडा कमी झाला तरी चालेल, पण त्याला जास्तीची धारण लागावी असे वाटेल. त्यामुळं आमचा घाणा सगळ्यात गावात लवकर चालू होईल. तसाच तो यावर्षीही झाला आणि आम्ही त्यातनं मोकळं झालो. पुढच्या उद्योगाला लागलो. उन्हाचं सगळी झोपली होती. आई त्या उन्हात शेणी लावत होती. एक एक बादली पाणी आणून मी तिला देत होतो. काहीतरी गोष्टी निघत होत्या. दोघंच असल्यामुळं जीवाभावाचं बोलावं असं वाटलं आणि आईजवळ मी शाळेचा विषय काढला. आई म्हणाली, आता मी तरी काय सांगू बाबा. शाळेची गोष्ट काढली की तो रानडुकरागत गुरगुरतोय, तुला ठावच आहे. आईच्या मनात रानडुक्कर खोरखोर रुतलेलं.
आता मळ्यातली सगळी कामं झाली होती. मला काहीच करावं लागत नव्हतं. म्हणून मी म्हणालो, तू दत्ताजीराव सरकारासनी माझ्या शाळेबद्दल सांग. आज रातचं त्यांच्याकडे जाऊया. मी बी येतो तुझ्याबरोबर. तू सगळं त्यासनी समजावून सांग, म्हणजे ते दादाला समद सुधारून सांगतील. जाऊया. आईच्या होकाराचा सूर आतनं उदास होता. मला माहीत होतं की एवढं सांगूनही काही उपयोग होणार नाही, पण ती माझ्या समजुतीसाठी यायला तयार झाली. माझी तगमग तिला कळत होती. सातवीपर्यंत शिकू द्यायला तिची मनोमन परवानगी होती, पण तिचं दादासमोर काही चालत नव्हतं. रात्री मी आणि आई दत्ताजीराव देसाई यांच्याकडे गेलो. दत्ताजीरावांना आईनं भिंतीकडेला टेकून बसून सगळं सांगितलं. ते त्यांना सगळं पटल्यासारखं वाटलं. दादा बाजारपेठेतनं रखमाकडं दिवसभर हिंडून गावात कसा राहतो, मळ्यातल्या कामाला कसा हातही लावत नाही हेही तिनं सांगितलं. त्यांना असं आईनं पटवून दिलं की दादाला गावातनं मोकळं हिंडता यावं म्हणून त्याने माझी शाळा बंद करून मला मळ्यात डांबलं आहे. यामुळं दत्ताजीराव दादावर जागच्या जागी खवळून बोलले, तो आता येऊ दे, मग त्याला मी चांगलाच भोसडून काढतो की नाही बघ. उठता उठता दत्ताजीरावांना मी असंही सांगितलं, आता जानेवारी महिना आहे, आता परीक्षा जवळ आल्यात. आता जर मी पाचवीच्या वर्गात जाऊन बसू लागलो नि उजळणी करून घेतली तर 2 महिन्यात माझी पाचवीची समधी तयारी होईल नि मी परीक्षा बी फास होईल. मग माझं समद वरीस वाचल. आता काय मळ्यात कामं नाहीत, अगोदरच एक वरीस माझं फुकट गेलंय. बरं बरं, तुम्ही आता दोघं बी घराकडे जावा, नि तो आला म्हणजे माझ्याकडे त्याला लावून द्या. आणि घटकाभरानं तू बी ये रे मागोमाग पोरा. जी. म्हणून आम्ही उठता उठता दत्ताजीरावांना सांगितलं, आम्ही येऊन गेल्याचं सांगू नका, नाहीतर आम्हा दोघांचा मुर्दा पाडल दादा. भाजी द्यायला आईच तेवढी आली होती असं सांगा. बरं बरं, मी काय करायचं ते करतो. त्याच्या देखत तुला काय मी विचारल त्याचं सगळं सांग, दडवून काय ठेवू न ग. नाही जी. मी आईबरोबर परतलो. दादा तास रात्रीला आला. मी घरातच होतो. आल्या आल्या आईनं दादाला सांगितलं, माळवं घेऊन मी देसाई सरकाराच्याकडं गेलो होतो. तर म्हणाल, बऱ्याच दिवसात मालक आला नाही तुझा, मळ्याकडं आल्यावर जरा लावून दे.
काय कामबीम हाय का ग? दादा अधीर झाला. ते काय मला सांगितलं नाही. जाऊन येतो मग मी. तवर भाकरी थापून ठेव. गणप्या आला तर मळ्याकडं हो म्हणा पुढं. दादा चटक्यासरशी उठला. वाड्यावरनं बोलवणं दादाला मानाचं वाटे. अर्धा तास गेल्यावर आई मला म्हणाली, जा आता जेवायला बोलवलंय म्हणून सांग. बरं. मी गेलो. सरकार माझी वाटच बघत होते. का आलास रे पोरा? दादाला बोलवायला आलं जी, अजून जेवायचं आहे. बस घटकाभर, आत्ताच आलाय तो माझ्याकडं. जी. मी बसलो. हळूहळू मग दत्ताजीरावांनी मला विचारलं, कितवीला आहेस रे पोरा? पाचवीत होतो जी, पर आता नाही जात. का र? दादा नग म्हणाला, मळ्यात पाण्याकडे जायला कुणी नाही. होय र रत्नाप्पा? जी. मग तू काय करतोस? दादाला सरकारांनी विचारायला सुरुवात केली. सगळा इतिहास बाहेर निघाला. सरकार त्याला खूप रागानं बोलले. दादाच्या स्वभावाची चांगली तपासणी केली. देसाईच्या मळ्यात आल्यापासनं त्याचं लक्ष कसं मळ्याकडं नाही, तो कामचुकार कसा आहे, कष्टाला मागं मागं कसा राहतो, रानात मन लावून कष्टपाणी कसा करत नाही, पिकाला लागवड कशी घालत नाही, बायका पोरांना तंगून त्यांच्या जीवावर आपण कसा हिंडतो आणि आताही स्वतःला मोकळेपणानं गावातनं हिंडता यावं म्हणून पोरांच्या जन्माचा बळी कसा घेतला आहे हेही त्याला सांगितलं. दादाच्या प्रत्येक म्हणण्याला दत्ताजीरावांनी खोडून काढलं आणि मला सांगितलं, उद्यापासनं जात जा रे पोरा शाळेला. काय असल ती तटलेली फी देऊन टाक त्या मास्तराची. चिकाटीने अभ्यास कर नि एवढं वरीस पदरात पाडून घे. आणि नाहीच हे ना तुला शाळेत लावून दिलं तर तसाच ये वाड्यावर. सकाळ संध्याकाळ काय पडतील ती कामं कर आणि जा शाळेला. मी शिकवतो तुला. त्याला लई पोरं झाली म्हणून तो कुत्र्यांनी पट तुम्हासनी वागवायला लागलाय. मी नाही म्हटलो गाजी, पर पोराला भिकारचोट नाद लागल्यात म्हणून त्याला काढलं आणि नजर पुढे ठेवले. कसलं नाद? काय वाटेल ते जुगारानं खेळतय, इकडं तिकडं काहीतरी करतय, शेणी कुठं वैरणी करतय आणि सिनेमा बघतय, कुठं बी खेळतय. मळ्यात नि घरात त्याचा अजिबात ध्यान नाही. दादानं माझ्यावर अवचित हल्ला चढवला. होय रे पोरा, सरकार म्हणाले. नाही जी, कवा तरी उरसात एकदा पटावर पैसे लावलं होतं. दादा कवा सिनेमाला पैसे देत नाही म्हणून मळ्याचं शान करून मी आईकडं शेणी लावून घेतले आणि त्याचे कापडं घेतली. त्या वक्ताला एकदा सिनेमाला गेलो होतो. मी खरं खोटं मिसळून सांगितलं.
आता ते सगळं बंद कर आणि अभ्यास कर. नापास झाला नाहीस नव कधी? नाही जी, शाळाच बंद केली म्हणून परीक्षेलाच बसलो नाही. बरं बरं, जा तू घराकडं, उद्यापासनं जात जा शाळेला. जी. मी उठलो. बाहेर पडता पडता माझ्या कानावर शब्द आले. अरे पोराची जात हाय, एखाद्या वक्ताला सिनेमाला जायचंच, एखाद्या वक्ताला खेळत बी राहायचंच. एवढ्यासाठी त्याची शाळा बंद करायची असती वय? जी. तुम्ही म्हणता तर लावून देतो. बघू एक दोन वर्ष कसं वळण लागतंय ते. दादा कान म्हणत म्हणाला. त्याचा नाईलाज झाला होता. जेवता जेवता दादानं माझ्याकडं बोली करून घेतली. 11 वाजता शाळा असती. सकाळी दिस उगवायला मळ्यात हजर राहायला पाहिजे. 11 वाजूस्तर पाणी पाजलं पाहिजे. मळ्याकडचं परस्पर भारी शाळेला जायचं. दिसाच्या गोंड्याबरोबर दप्तर घेऊन मळ्यात जायचं. सांजचं शाळा सुटली की घरात दप्तर ठेवून झटक्यानं मळ्याकडे यायचं नि घटकाभर ढोरं चारायची. कवा मळ्यात काम असतील तवा शाळेला खाडं करायला पाहिजे. हाय का कबूल? हाय की. मळ्यात काम असतील तर खाडं नको का करायला? मी जणू सगळं पटल्यागत बोलत होतो. आत आनंदाला भरता येत होतं. होय, असं असल तर शाळेला जायचं, नाहीतर नग आम्हाला ती शाळा. काय मग? नाही, जातो की शाळेला. सांज सकाळ मळ्यात येत जाईल. नाही आलास तर गावात इथंच कुचलतो का नाही बघ तुला. तुझ्या अंगात शाळेचं लयच याड लागलंय. बालिस्टर होणार हाय मला ठाव हाय. दादा पुन्हा गुरगुरू लागला. मी मुकाट खाली बघून जेवू लागलो. रडत रखडत पुन्हा शाळा सुरू झाली. ऊनतान, पाऊस पाणी, थंडी वारा याचा काहीही विचार न करता उपाशी तापाशी त्या कामाच्या चक्रात जो पिळला जात होतो त्यातनं 11 ते 5 पर्यंत तरी सुटका झाली. त्या चक्रापेक्षा मास्तरांच्या छड्या बऱ्या वाटत होत्या. त्या आनंदाने खात होतो. भर उन्हाचा माझा वेळ शाळांच्या सावलीत जात होता. याचाच मला त्या उन्हाळ्यात 2 महिने आनंद होत होता. तर मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.